अभ्यास करताना सर्वात महत्त्वाचा भाग, तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुमचं रीडिंग स्पीड. म्हणजे रीड करतो, वाचतो, त्या संदर्भात स्पीड किती ते आपण करून घ्यायचं आहे. सोपं आहे, आज आपण कॅल्क्युलेशन करणार साधारण. एक उदाहरण म्हणून, जर तुम्ही पाच मिनिटात एक पेज रीड करत असाल, रीड म्हणजेच नुसतं रीड नाही करायचं तुम्हाला, रीड करत असताना जे इम्पॉर्टंट पॉईंट असेल त्याला अंडरलाईन करून घ्यायचं आहे. ओके, पेन्सिलने करा, पेनाने करू नका. पेनाने केला म्हणजेच काय की जे काही इंक असते ते पूर्ण पेज खराब करतं, त्यामुळे पुस्तक खराब होतं आपला. त्यापेक्षा मग पेन्सिलने करा. तर रीडिंग करताना महत्त्वाच्या पॉईंटला आपण अंडरलाईन करायचं. या पद्धतीने आपण धरून घ्या, साधारण पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं धरून घ्या एक पेजसाठी. मग आपण हे बघायचं आहे सर्वसाधारण की एक पेजसाठी दहा मिनिटं लागतं आपल्याला, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं तुमचं, एवढा एवढं लागत नाही तर एक सांगतो तुम्हाला मी सर्वसाधारण टायमिंग. ओके, तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन करा, टायमिंग लावून ठेवा, टायमर लावा आणि रिडिंग करा त्याला प्रॉपर विथ टिक मार्क, आणि मग कॅल्क्युलेशन करा. मग याच्यामध्ये काय बघायचं तुम्हाला की साधारण दहा मिनिटं म्हटलं आपण तर एक तासामध्ये तुमचं किती पेज होणार आहे, सहा पेजेस, बरोबर आहे. मग यानुसार बघायचं आपण की एक तासामध्ये जर माझे सहा पेजेस होता, आपण हे टेंटेटिव्ह करतो बरं का, एक्झॅक्ट करत नाही, फक्त एक उदाहरण म्हणून तुम्हाला देतो मी. तर एका तासात आपले किती होत आहेत, सहा पेजेस होत आहेत, हे चेक करा. मग त्यानुसार तुम्ही किती तास अभ्यास करताय ते चेक करा. एका दिवसात तुम्ही किती रिडिंग करतायत ते चेक करा साधारण. ओके, हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला एक पुस्तक संपवण्यासाठी किती कालावधी लागेल. क्लिअर आहे. ओके.